नमस्कार, Bhakti aradhan या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी महाशिवरात्रीनिमित्त महादेवांचे सुंदर असे भजन सादर करणार आहे. तरी व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. सौभाग्याचं कुंकू लावुनी कपाळी, सौभाग्याचं कुंकू लावुनी कपाळी, ओवाळी ते शंकराला सांज सकाळी, ओवाळी ते शंकराला सांज सकाळी. धन नको दौलत नको, नको मला काही, सौभाग्याचं कुंकू देवा जन्मभरी राही. धन नको दौलत नको, नको मला काही, सौभाग्याचं कुंकू देवा जन्मभरी राही. सौभाग्याचं कुंकू लावुनी कपाळी, सौभाग्याचं कुंकू लावुनी कपाळी, ओवाळी ते शंकराला सांज सकाळी. तुझ विन भोलेनाथ मला नाही कोणी, रावणाला आत्मलिंग दिले तू काढोनी. तुझ विन भोलेनाथ मला नाही कोणी, रावणाला आत्मलिंग दिले तू काढोनी. सौभाग्याचं कुंकू लावुनी कपाळी, सौभाग्याचं कुंकू लावुनी कपाळी, ओवाळी ते शंकराला सांज सकाळी. दैन्य न दैन्य दुःख सारे देवा तू निवारी, वाहते मी शंकराला बेल त्रिदळी. दैन्य दुःख सारे देवा देवा तू निवारी, वाहते मी शंकराला बेल त्रिदळी. सौभाग्याचं कुंकू लावुनी कपाळी, सौभाग्याचं कुंकू लावुनी कपाळी, ओवाळी ते शंकराला सांज सकाळी. धन नको दौलत नको, नको मला काही, सौभाग्याचं कुंकू देवा जन्मभर राही. सौभाग्याचं कुंकू लावुनी कपाळी, ओवाळी ते शंकराला सांज सकाळी.